सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
तीन सराईत गुन्हेगारांकडून 17 गुन्हे उघड, 12 लाख रुपये किमतीची वाहनं जप्त. चाकण पोलिसांची दमदार कारवाई. वाढत्या मोटारसायकल चोरीचे प्रमाण लक्षात घेऊन वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी तपास करत असताना चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, पोलीस निरीक्षक गुन्हे नाथा धारगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड, गणपत धायगुडे यांच्या तपास पथकानं परिसरातील 300 ते 400 CCTV फुटेजचं सूक्ष्म निरीक्षण केल्यानंतर गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली की आरोपी राहुल शिवाजी राठोड, फारुख अन्सर पठाण आणि विशाल दिलीप करपते यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी चाकण, आळंदी, म्हाळुंगे MIDC, Bhosari, Khopoli, Lonavala, Solapur, Aurangabad व अकोला जिल्ह्यातील दुचाकी आणि ऑटो रिक्षा चोरी केली असल्याची कबुली केली आहे. आरोपींकडून 12 लाख रुपये किमतीच्या एकूण 12 मोटारसायकली व 3 ऑटो रिक्षा जप्त करण्यात आल्या. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस उपायुक्त परिमंडल 3 डॉक्टर शिवाजी पवार, राजेंद्र सिंह गौड यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, पोलीस निरीक्षक गुन्हे नाथा घारगे, तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत धायगुडे, हनुमंत कांबळे, भैरोबा यादव, सुनील शिंदे, ऋषिकुमार झनकर, राजू जाधव, नितीन गुंजाळ, सुनील खेडकर, सुदर्शन बर्डे, महादेव विक्कड, महेश कोळी, शरद खैरनार, किरण घोडके, माधुरी कचाटे, उषा खेडकर, संतोष सुपेकर, मच्छिंद्र लाडके यांनी केला आहे.